महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महिन्याभरापूर्वी संपली. महायुतीनं अभूतपूर्व यश संपादन करून सरकार स्थापनही केलं. अनेक नाराजांना शांत करत महायुतीचं खातेवाटपही झालं. पण गेल्या काही दिवसांपूर्वी राज्यात छगन भुजबळांची नाराजी हा चर्चेचा मुद्दा ठरतोय. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं छगन भुजबळ चांगलेच नाराज आहेत. पण यंदा भुजबळांना डावलून अजित पवारांनी 2009 सालचा बदला पूर्ण केलाय का असाही सवाल उपस्थित होऊ लागलाय. नेमकं 2009 साली काय घडलं होतं आणि अजित पवारांनी बदला पूर्ण केलाय अशी चर्चा का होतीये जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी गणेश पवार, तुम्ही पाहता वेध मराठी मनाचा. मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे कमालीचे नाराज आहेत. छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट हल्लाबोल केलाय. मात्र अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलून 2009चा बदला घेतलाय का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. 2009च्या विधानसभेनंतर अजित पवारांना उपमुख्यमंत्री व्हायचं होतं. मात्र तेव्हा भुजबळांनी मोठी ताकद लावली आणि उपमुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेतलं. तेव्हापासून अजित पवार आणि छगन भुजबळ हा संघर्ष सुरू झाला. याच संघर्षाचे पडसाद यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात उमटले आणि अजित पवारांनी भुजबळांना डावलून 2009चा बदला घेतला अशी चर्चा सुरू आहे. पण 2009 साली नेमकं काय घडलं होतं याबाबत त्यावेळी निर्माण झालेल्या संघर्षाचे साक्षीदार असणाऱ्या एका माजी आमदाराने माहिती दिली. माजी आमदारांनी सांगितल्याप्रमाणे 2009 साली अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले. शरद पवार यांनी तो निर्णय घेतला होता. शरद पवारांनी निर्णय घेतल्यानंतर छगन भुजबळ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यावेळी काही संघर्ष नव्हता, परंतु शरद पवारांच्या या निर्णयामुळे अजित पवार नाराज झाले होते. तुम्ही मला का संधी देत नाही असे म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. पण पक्षश्रेष्ठींनी त्यांची नाराजी दूर केली. त्यानंतर आदर्श घोटाळा समोर आला आणि अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. यावेळी छगन भुजबळ यांनाही राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ठरवले की भुजबळ यांच्यापेक्षा अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करावे. आम्ही आमच्या पक्षातील सर्व आमदारांना एकत्र केलं. या घटनेचा मी साक्षीदार आहे. त्यावेळी जयंत पाटील, RR Patil, Chhagan Bhujbal आणि मोहिते पाटील इच्छुक होते. आम्ही सह्यांची मोहीम सुरू केली. काही आमदारांनी सह्या दिल्या तर काहींनी सह्या नव्हत्या दिल्या, परंतु 90% आमदार हे अजित पवार यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यात आले. या घटनेनंतर अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यात पक्षांतर्गत संघर्ष सुरू झाल्याच्या चर्चा आहेत. छगन भुजबळ यांना हटवून अजित पवार यांना उपमुख्यमंत्री केले का असे विचारले असता माजी आमदार म्हणाले की सर्व आमदारांनी सांगितले होते की भुजबळ साहेबांनी आता थांबायला हवं आणि अजित पवारांना संधी देण्यात यावी. भुजबळ अजितदादा संघर्षाचे पडसाद यंदाच्या मंत्रिमंडळात दिसून आले का?
अजित पवारांनी छगन भुजबळांना एकही पद दिले नाही असे विचारले असता एका माणसाला किती पदं द्यायची? त्यांच्या मुलाला विधान परिषद, त्यांचा पुतण्या माजी खासदार, ते स्वतः मंत्री झालेत, त्यांनी कुठला ओबीसी कार्यकर्ता मोठा केला असा सवाल माजी आमदारांनी उपस्थित केला. सोबतच भुजबळ साहेबांनी आता अजित पवारांच्या पाठीमागे उभे राहावे आणि पक्ष मोठा करावा असंही माजी आमदारांनी म्हटलंय. त्यामुळे मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भुजबळ सध्या नाराज असते तरीही अजित पवारांनी घेतलेला निर्णय योग्य आहे, नव्या चेहऱ्यांना संधी मिळायला हवी असं म्हणत अजित पवारांची पाठराखण करणाराही एक गट सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहायला मिळतोय. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.